एवढं चल की म्हणे तुला दाखवतो का म्हणून मारायला होते. मग त्यांना ते सुपर मार्केट पोलीस स्टेशनला आणलं.
किती वाजता घडली घटना?
ए, पाच ते साडेपाच पावणे सहाच्या दरम्यान. मग तिथं आणलं मला.
कोण पुरुष पोलीस होते का महिला पोलीस होते?
थांबा थांबा, एक मिनिट एक मिनिट थांबा.
पोलीस पोलीस पोलीस
दोन्ही पण होते, महिला पण होते आणि पुरुष.
पोलीस होते ते काय तृषल आणि पवार मरे आणि शरद मरे आणि
शरद मरे, घोरबंड पथक P S I
Ghormad पथक ते पी एस आय द्यायचं ते सगळंच होते.
P I
त्याच्या महिला होत्या, ते सगळेच होते. दार बंद केलं,
काय म्हणत होते?
बरं, पोलीस स्टेशनला आणल्यावर काय म्हणले नेमकं काय?
त्याला आणलं पोलीस स्टेशनला. फोडतं का म्हणे गाड्या, फोडतात का गाड्या तुम्ही याच्या हे करता का धिंगाणा? आणि ते संविधानचं पुस्तक फोडणं म्हणजे लय मोठा गुन्हा केला का तुम्ही, असं करता का? मी म्हणाले आम्ही काही केलेलंच नाहीये, हे असं काही केलेलंच नाही. त्याला मी सांगायले हात जोडून पाय पडून, सांग म्हणे कोण्या कोण्या माणसाचे नाव अजून सांग म्हणे, पाच माणसाचे नाव म्हणून म्हणून मारायले तर मला अजून
कशा पद्धतीने मारलं तुम्हाला तिथं?
असं ते पायावर उभे राहिले दोन, ते दोघ जण ते अधिकारी जे पी एस I ते आहे ते, आणि ते पूर्ण हातात ते हे घेतलं काय सुंदरी, त्या पायावर ह्या मांड्या, हे बघा हे तुम्हाला दाखवते, हे पूर्ण हे पूर्ण हे पूर्ण हे त्यांना हे मोठं फोडे, हे पूर्ण फोडून काढत आहे ना.
ते फोटो आहेत. हा,
इतकं मारलं मला हलतायला की माझी मनस्थिती इतकी हे झाली. मध्ये कोणीच नाही, मला बाथरूम आली, मी म्हणाले मला बाथरूमला जाऊ द्या. म्हणे तुला बाथरूम येतात नंग कर करू मारतो म्हणे, आणि इथंच कर बाथरूम म्हणते, इथं मारले माहिती. त्या सुंदरीची मुठं असते ना तेही मारायले, लाता मारायले, चापटा मारायले. आणि त्या सुंदरीनं त्याच्या हातात ते दंडे असतात ना, त्या दंड्याने हे बघा तुम्ही हे किती मारले त्यानं, सगळ्या मांड्यानं सुद्धा तेच.
आलं. ठीक.
काय मागणी आहे तुमची?
नाही आता
मै मागणे ते न्याय पाहिजे तर त्याला त्याला
त्याला सस्पेंड मला असं वाटतंय, कारण की अशा पुरुषांनी
त्याला सस्पेंडच करून टाका त्याला. त्यांना असं त्यांना असं कोण्या महिलेला असं करू नये परत कोण्या महिलाशी. त्यांना आई बहीण म्हणून मी का आतंकवादी होते का, मी दरोडे टाकले होते की मी काय गुन्हे काय केलते, मी
बलात्कार करून कोणाला एवढा भेटना, बलात्कार करून बी सैराट सुटायलेत ना माणसं.
मी काय काय केलं, मी मी काय केलं एवढं? त्याला मी म्हणाले मी काहीच नाही केलेलं
तुम्ही त्या आंदोलनात नव्हत्या ना?
नव्हते मी. पहा तुम्हाला ते एक सांगते, मी सकाळी उठून घरी गेले, महिला मंडळ पाय याच्यावर बसलेलं होतं,
कशात ड्युटीला आहे तुम्ही?
परताने हॉस्पिटल मध्ये काम.
परताने हॉस्पिटलला काम करते मी. घरी जाताना महिला मंडळ बसलेले होते, या या म्हणल्या म्हणून मी दोन ते अडीचच्या बारा ते साडेबाराच्या दरम्यान पाच ते दहा मिनिटं ना पंधरा मिनिटं बसली असेल मी तिथं जाऊन, आणि अगोदरच घरी गेले आणि जाऊन झोपले मी. बस एवढंच केलेलं आहे मी तिथं, बाकी काही नाही.
ठीक, चला, ओके.